तर तोपर्यंत व्हिज्युअल द्या.
सर्वांनी खूप छान काम केलंय.
तोपर्यंत
तर असंच आपण दहा पर्यंत जाऊ दे.
इकडे.
थांब.
So much.
हे बूम खाली थोडा.
बायकोबद्दल, बायको या संदर्भात कसं
हात पाठी घे.
येस,
रोलिंग.
रेडी आहात?
हो हो.
विचारू का? इकडे इकडे पूजा. अं, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Media. पहिलं तर तुझं अभिनंदन, लग्न झाले तुझं आणि नंतर तू I think मीडियाला फेस करते.
Thank you. हो, ॲक्च्युली हो,
हां, सो गाण्या
गाण्याने माझी निवड केली. अ, खूप चांगला प्रश्न विचारलाय.
धन्यवाद.
मला नेहमी असं वाटतं की कुठलाही चित्रपट माझ्याकडे आला, गाणं आलं किंवा कुठलाही प्रोजेक्ट आलं, तर ते प्रोजेक्ट मला निवडतं. मी निवडण्याचा प्रश्नच वेगळा आहे, कारण का त्या निवडलेल्या प्रोजेक्ट ते निवडलेलं प्रोजेक्ट जेव्हा माझ्या समोर येतं तेव्हाच मला कळलेलं असतं की हे माझ्यासाठीच आहे. तसं या गाण्याचं झालं.
सगळेच जण आणि वैभव इथे नाही आहे, बट डेफिनेटली त्याचं पण
अल्बम सॉन्ग मी कधी केलं नव्हतं आणि अ, जेव्हा मला आशिषने विचारलं, मुळात आशिष पाटील हा इतका चांगला मित्र आहे, त्याने जेव्हा विचारल्यानंतर मला अ, प्रश्न नाही पडला की करावं की नाही करावं.
सो मी आधी सो त्या त्याच्यामुळे मनापासून धन्यवाद सगळ्यांचे त्या गाण्यासाठी त्यांनी जे
माझं ॲक्च्युअल उत्तर होच होतं. तरी मी त्याला म्हणाले की एकदा गाणं पाठव, मी ऐकते आणि मग तुला सांगते.
मी रिक्वेस्ट करेन बाकी तुम्ही बसू शकता.
मी गाणं ऐकलं आणि इतकं सुंदर गाणं अ, प्रशांत नागती यांनी कंपोज केलंय.
वनी, तू काम फक्त वनी, वनी तू थांब.
मी लगेच तातडीने आशिषला फोन केला ना, लाईक मी हे गाणं करते आणि मीच हे गाणं करते.
वनी, वनी थांब. माझी रिक्वेस्ट करेल विशाल आणि रितेशला.
इतकं क्विक डिसिजन होतं ते अँड आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं ते just
विशाल, रितेश, स्टेजवर या. वनी
सो आता या गाण्याच्या रील्स होणार आहेत. तुझ्या तुझ्या गाण्यात आहे. सो आता तुझ्या गाण्याच्या रील्स आता सगळ्यांना करायला मिळणार आहे, कसं वाटतं?
oh my God, by the way, हे जे रील्स करतात अ, खूप कठीण काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला.
तुम्हाला कसं वाटलं गाणं ऐकून?
आणि अ, मी फार रील्स नाही केल्या, जर तुम्ही माझं इंस्टाग्राम पाहिलं असेल तर.
प्रतिक्रिया आम्हाला.
त्यातल्या त्यात माझ्या बहिणीबरोबर जितकं मला करता येईल, कुठलाही मराठी चित्रपट आला तर त्यातलं गाणं मला प्रमोट करायला फार आवडतं.
त्या अगोदर रितेश बोल. कारण मी सकाळपासून लय बोललोय.
सो माझ्या बहिणीमुळे त्यातल्या त्यात मी रील बनवते पण पण आता माझं हक्काचं गाणं आलंय. सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर.
गाणं आलंय.
So yes, I try reels because खूप सारे रीलमधले कला कलाकार आहेत त्या गाण्यामध्ये.
म- मला का नाही देणार?
सो मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे.
माझ्या नावावर अर्धा गुंठा गेला तरी चालेल सर, मी त्याच्यावरच खुश आहे.
मगाशी म्हणालीस की मंगळागौर आई बोलली की अशा पद्धतीने करायची आहे.
तर मी सरांचं खरंच कौतुक आहे, त्यांनी एवढं खतरनाक बजेट लावलंय गाण्याला.
तर काय आहे आता आई हे गाणं बघणार आहे तेव्हा अजून एक्साइटमेंट आईच्या आता मंगळागौरीसाठी.
तिचा प्लॅन रेडी आहे. हे गाणं पाहिल्यानंतर तिला माझी मंगळागौर करायचीच आहे, असंच नऊवारी नेसायची आहे, सगळ्यांना सांगणार आहे.
त्यांच्या ह्या बजेटमुळे त्यांचं जे नाच गो बया व्हिडिओ भारी दिसतंय स्क्रीनवरती. तुमचं माईक का चालत नाही?
तर मी तिला एवढं सांगितलं की आई, मी अं, एका दिवसात हे गाणं शूट केलं आणि इतकं नाचलो आम्ही, एका दिवसात पाय दुखायला लागले.
का येतोय आवाज अच्छा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं टायटल आहे आणि टायटलला शोभेचा डान्स आहे.
तर मी तिला रिक्वेस्ट करणार आहे की छोटा कार्यक्रम ठेव, जे काय करणार आहेस ते, पण मजा येईल.
तो आशिष दादा आणि त्यांच्या टीमनी खूपच भारी डान्स बसवलाय.
Why not? म्हणजे जर सगळ्या बायका नऊवारी नेसून एकत्र आल्या आणि अं, मंगळागौर माझी त्यांनी सेलिब्रेट केली तर आवडेलच मला.
मी आल्या आल्या त्याला पहिला शब्द हाच म्हटलं की कोरिओग्राफी एवढी खतरनाक झाली आहे गाण्याची, शंभर टक्के गाणं हिट आहे.
Why not?
तिच्यासाठी सरप्राईज आहे का त्याला माहिती आहे?
आणि प्रशांत दादाचे प्रत्येकच गाणे हिट असतात, त्यात हे अजून एक भर पडली.
तिला मी सांगितलं तर आहे असं असं गाणं आहे, पण गाणं कसं आहे काय आहे, मी इनफॅक्ट माझा फोटोही पाठवला नव्हता.
सेम बोलायचं.
त्याने मला सांगितलं होतं की पाठव फोटो, पण म्हटलं नाही, surprise for you. So I think जेव्हा टीजर आउट झाला तेव्हा त्याने ते पाहिलं आणि आता मी वेटिंग की आम्ही कधी रिलीज करतोय.
काय होते रिएक्शन, म्हणजे कसं वाटलं त्याला?
झालं
अं, त्याला मी महाराष्ट्रीयन वेशभूषा जास्त आवडते. So he was very excited and he was like, का नाही सांगितलंस मला तू नऊवारी नेसलीस माझी.
आणि गाणं कसं झालं, कारण एडिटिंग करताना सूरजच्या बाजूला मी
तर हा, त्याला महाराष्ट्र पेहरावात मी खूप जास्त
एक नंबर झालं.
Hi Pooja, Rohan here from Marathi World.
तू माझी मुलगी.
तू खूप छान नृत्यांगना आहेस आणि एकंदरीत अल्बम सॉंगच्या निमित्ताने मनसोक्त नाचायला मिळालं तुला.
ओके, नाच गो बया सेकंड मध्ये पार्टमध्ये तू नक्की असशील.
किती मिस करत होतेस डान्सला आणि हे सगळं इच्छापूर्ती झालंय, काय वाटतंय एकंदरीत?
एवढा बजेट नव्हता अनिल सर.
मी डान्सला खूप मिस केलं, कारण लग्न झाल्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले होते काही महिने आणि परत आल्यानंतर सिनेमाचं शूट तर सुरू झालेलं, बट डान्स डान्स असं झाला नाही.
ओके, सो खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आलात, वेळात वेळ काढून आणि गाणं पाहिलं. आणि तुमची ऐकणार ही खात्री आहे ते पण.
अचानक हे गाणं आलं, अचानक मला आशिषने विचारलं असं असं आहे, like yes I am doing it. त्यामुळे मी खूप नाचून घेतलं.
ठीक आहे, सो मनापासून धन्यवाद सगळ्यांचा.
रिटेक्स नाही झाले, पण अ, जिकडे वन टेक होते तिकडे काही रिटेक झाले.
आता
So I was like one more, okay I do it,
आहे
Yes yes.
I do it. So मजा आली.
आणि एकंदरीत आशिष दादा होता
चेहऱ्यावरच
लंच ब्रेक आहे, कार्यकर्त्यांची स्टेजवर सांगता झाली आहे.
कोरिओग्राफ करायला, मग कसं ते बॉन्ड पुन्हा एकदा नव्याने जागं झालं?
थोडा एक ब्रेक होण्यासाठी नंतर तुम्हाला भेटा तोपर्यंत
आमचा बॉन्ड अनेक वर्ष आहे आणि अ, गणपती बाप्पाच्या कृपेने मला असं वाटतं की हे एक नाही, अशी अनेक कामं मी आणि एकत्र नुकतंच त्याने अ, आधी चंद्रमुखी या फिल्ममध्ये त्याने कोरिओग्राफी केली होती. आता अ, जी वेब सिरीज होती हिरामंडी, हिरामंडी, त्यात सुद्धा त्याने कोरिओग्राफी केली होती.
इतर कलाकारांना सोडून इतर सगळेजण please तुम्ही लंचचा आनंद घेऊ शकता.
So I seen him, he is growing so fast आणि त्याच्यासोबत असंच काहीतरी मला करायची इच्छा आहे. Let's see, दोघांच्याही नशिबात असतं तेव्हा will do it.
हो ठीक आहे, बाहेर सॉरी,
आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात आधी या गाण्याची लिंक कोणाला शेअर?
बाहेर लंच आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जाऊन जेवणाचा आनंद घेऊ शकता.
गाण्याची लिंक मलाच नाही मिळाली गाण्याची लिंक, पण मी इंडस्ट्री आधी ऑफकोर्स मी सिद्धेशला शेअर करेन ही लिंक. आणि इंडस्ट्रीमध्ये सगळे Vaibhav, Bhushan, everybody everybody was my friend. त्या सगळ्यांनी
या सगळ्या टीम बद्दल काय सांग?
गॉड, मॅड टीम आहे. आयुष संजीव आहे ह्याच्यात, निक शिंदे आहे, त्यानंतर आकांक्षा आणि अ, अक्षय आहे आणि सगळ्या एकत्र. तश्वी म्हणून एक फार गोड मुलगी आहे. मला शूटच्या दिवशी ती भेटली होती आणि सेटवर मी तिला पाहिलं, ज्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करत होती, मी तिच्या प्रेमात पडले. सो इव्हन गाण्यात पण बघा, मी तिला लिटरली उचललंय, मी तिला किस केलंय, मी जवळपास प्रेमात आहे तिच्या. फारच गोड आहे ती. त्यामुळे एका मॅड टीमचा पार्ट होणं I feel it's very lucky. मजा आली मला काम करायला.
पूजा, अ, महिला सक्षमीकरण हा एक महत्वाचा मुद्दा याच्यामधून आम्हाला दिसतोय. आता महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण हा सुद्धा एक नवीन अ, अ, बहिणींसाठी किंवा महिलांसाठी एक खास तरतूद आणलेली आहे, आयोग आणलेला आहे.
हां,
आणि एकंदरीत जर आपण इंडस्ट्री बघितलं, महि- मराठी इंडस्ट्री, तर सध्या महिला केंद्री किंवा अ, अ, महिला केंद्री अनेक कलाकृती घडताना दिसत आहेत. सो हे किती आशावादी आहे महिला अ, कलाकारांसाठी?
खूपच आशावादी आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग ते चित्रपटसृष्टी असो किंवा मेडिकल असो किंवा बिझनेस कुठलाही असो. I think स्त्रीला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण आपल्याकडे एक अंडरलाईन्ड असं एक नियम आहे की घरचं आवरून मग कामाला जा, जो ऍक्च्युली पुरुषही करू शकतात ती कामं. सो मी माझं एवढंच म्हणणं आहे की अ, सगळ्यांना समान कामं मिळाली पाहिजेत. जितक्या ऑपॉर्च्युनिटीज पुरुषांना मिळतात तितक्याच स्त्रियांनाही मिळाल्या पाहिजेत आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज स्त्रियांना मिळाल्यानंतर त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. असं नको की अच्छा तुम्हाला ह्या पर्सेंटेजमुळे काम मिळालं किंवा you know आपल्याकडे आहे की एवढ्या एवढ्या अ, जागा महिलांसाठी ठेवल्या त्यामुळे तुम्हाला काम मिळालं. I think त्या स्त्रीची कपॅबिलिटी पण तेवढी आहे म्हणून तिला ते काम मिळालं असेल. सो जिथे कुठे ज्या ज्या क्षेत्रात क्री अ, स्त्रिया कार्यरत आहेत त्यांना रिस्पेक्ट मिळावा. That's all I.
तुझ्या आता ग बया ते नाच आता ग बया चित्रपट ते नाच गं बया गाणं तिथपर्यंत प्रवास कसा झाला, कसा प्रवास झाला
तुम्हाला कसं वाटतं?
तुमच्या?
छान. I love it. आणि माझं भयंकर म्युझिकवर प्रेम आहे. मग ते गाणं कुठलंही असो, सिनेमाचं असो किंवा सिरियलचं असो किंवा अल्बमचं असो, म्युझिकवर माझं प्रचंड प्रेम असल्यामुळे ज्या क्षणाला मला गाणं आवडलं त्या क्षणाला ते मार्गी लागलं. आता गं बया सिनेमा आणि आता नाच गं बया, I think there is some connection between बया वर्ड आणि अ, ज्या पद्धतीने या सगळ्यांनी पी आर केला होता, कोण आहे ही बया, नक्की कोण आहे ही बया, सो मीच एक्सायटेड होते, मी लिहू का, मी आहे. It is so cute आणि मला खूप छान वाटलं हा हा प्रवास.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much. Thank you, thank you.